नमस्कार, मी निखिल स्वागत करतो Nomadic Nikhil या यूट्यूब चॅनलवर. आजचा आपला दुसरा व्हिडिओ, पण प्रवास आपला पहिलाच होणार आहे. आज आपला प्रवास होणार आहे आर्थिक राजधानी असलेल्या मुंबई शहरापासून पिंक सिटी जयपूरपर्यंत. गाडी नंबर 12955 Mumbai Central Jaipur superfast express Mumbai सेंट्रलवरून सायंकाळी 7 वाजून 5 मिनिटांनी सुटते आणि जयपूरला दुसऱ्या दिवशी सकाळी 12 वाजता पोहोचवते.
मुंबई सेंट्रल हे मुंबई महाराष्ट्रातील एक महत्त्वाचे रेल्वे स्थानक आहे. हे पश्चिम रेल्वे मार्गावरील एक प्रमुख स्थानक असून लोकल आणि लांब पल्ल्याच्या गाड्यांसाठी याचा वापर होतो. या स्टेशनचा कोड आहे MMCT.
एक मिनिटाच्या उशिराने आपली गाडी निघाली आहे मुंबई सेंट्रलवरून जयपूरच्या दिशेने.
मुंबई सेंट्रल स्थानकाची रचना ब्रिटिश वास्तुविशारद क्लाउड ब्लॅटली यांनी केली होती आणि त्याचे बांधकाम 1930मध्ये शापूरजी पालनजी यांनी विक्रमी 21 महिन्यात पूर्ण केले. 1997मध्ये बॉम्बेचे मुंबई असे नामकरण झाल्यानंतर या स्थानकाचे बॉम्बे सेंट्रलवरून मुंबई सेंट्रल असे नाव करण्यात आले. सध्या मुंबई सेंट्रल रेल्वे स्थानकाचे नाव बदलून नाना शंकरशेठ टर्मिनस असे करण्याची मागणी आहे. नाना शंकरशेठ यांना भारतीय रेल्वेचे जनक मानले जाते आणि आधुनिक मुंबईचे शिल्पकार म्हणूनही ते ओळखले जातात. मुंबई सेंट्रलच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचे मुख्य कार्यालय व मध्यवर्ती बसस्थानक आहे. येथून महाराष्ट्रातील सर्व प्रमुख शहरांमध्ये ST buses जातात. हे स्थानक मुंबईचे उपनगरीय आणि आंतरशहर रेल्वे वाहतुकीसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. एकूण 18 हॉल्ट्स आणि 17 तासात ही गाडी तुम्हाला मुंबईपासून जयपूरला पोहोचवते. महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश आणि राजस्थानातून या गाडीचा प्रवास पूर्ण होतो. ही गाडी आपल्या एकूण प्रवासात 1159 किलोमीटरचे अंतर पार करते. मुंबई सेंट्रल जयपूर या पूर्ण प्रवासासाठी स्लीपर क्लाससाठी तिकीट दर आहे 575 रुपये. 3 टियर ACसाठी आहेत 1495 रुपये. 2 टियर ACसाठी आहे 2125 रुपये आणि फर्स्ट क्लास ACसाठी 3570 रुपये तिकीट दर आहे.
ऑरेंज सिटी ऑफ राजस्थान म्हणून ओळखला जाणाऱ्या भवानी मंडीत आपली ट्रेन आता आलेली आहे. या स्टेशनचं खासियत असं आहे की हे अर्ध स्टेशन मध्य प्रदेश राज्यात आहे आणि अर्ध स्टेशन राजस्थान राज्यात आहे. अशा प्रकारचं भारतात आणखी कुठे स्टेशन आहे, कमेंट करून नक्कीच सांगा.
भवानी मंडी हे स्टेशन पश्चिम मध्य रेल्वे झोनच्या कोटा विभागाअंतर्गत येते. या रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्मच्या उत्तरेकडील भाग मध्य प्रदेशमधील मंदसौर जिल्ह्यात आहे, तर दक्षिणेकडील भाग राजस्थानमधील झालावाड जिल्ह्यात आहे. स्टेशन कोड आहे BWM आणि या गाडीचा भवानी मंडीमध्ये मात्र 2 मिनिटाचा हॉल्ट आहे.
सकाळचे 7 वाजून 45 मिनिटं आपली गाडी पोचली आहे कोटा जंक्शनला. कोटा जंक्शन हे कोटा विभागाचे मुख्यालय सुद्धा आहे. कोटा जंक्शनचा स्टेशन कोड आहे KOTA.
Kota हे जंक्शन स्टेशन आहे, कारण इथे दिल्ली मुंबई, कोटा बिना, कोटा चित्तोडगड आणि कोटा हावडा लाईन एकत्र येतात. कोटा हे एक मोठे शैक्षणिक केंद्र आहे. विशेषतः स्पर्धा परीक्षांच्या तयारीसाठी हे शहर प्रसिद्ध आहे. रणथंबोर राष्ट्रीय उद्यानासारख्या पर्यटन स्थळांना भेट देण्यासाठी कोटा हे प्रवेशद्वार म्हणूनही काम करते. 1 एप्रिल 2003 रोजी पश्चिम मध्य रेल्वे झोनच्या निर्मितीपूर्वी कोटा जंक्शन पश्चिम रेल्वेचा भाग होता.
आपण पोचलो आहोत सवाई माधोपूर जंक्शन रेल्वे स्टेशनला. हे जंक्शन यासाठी आहे की इथे मुंबई दिल्ली मुख्य मार्ग आणि जयपूर सवाई माधोपूर लाईन एकत्र येऊन मिळतात.
या गाडीचा या स्टेशनवर तब्बल 20 मिनिटांचा हॉल्ट आहे. स्टेशन कोड आहे SWM. Sawai Madhopur हे रणथंभोर राष्ट्रीय उद्यानासाठी ओळखले जाते, जे वाघांच्या संवर्धनासाठी प्रसिद्ध आहे. हे उद्यान स्थानकापासून 11 किलोमीटर अंतरावर आहे. युनेस्कोचे जागतिक वारसा स्थान असलेल्या रणथंभोर किल्लाही येथे आहे. Palace on Wheels, Royal Rajasthan on Wheels, Maharaja Express, Deccan Odyssey यासारख्या अनेक आलिशान पर्यटन रेल्वे गाड्यांना येथे थांबा आहे, कारण रणथंभोर हे एक लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे. 2014-15मध्ये केंद्रीय पर्यटन मंत्रालयाच्या राष्ट्रीय पर्यटन पुरस्कारामध्ये या स्थानकाला सर्वोत्तम पर्यटन अनुकूल रेल्वे स्थानक म्हणून सन्मानित करण्यात आले होते.
सवाई माधोपूर जंक्शनला आपला लोको रिव्हर्सल झालेला आहे आणि आपण आता निघालो आहोत जयपूरच्या दिशेने.
सवाई माधोपूर रेल्वे स्टेशनला पहिले हेरिटेज रेल्वे स्थानक म्हणूनही गौरवण्यात आले होते. जयपूर हे गुलाबी शहर म्हणूनही ओळखले जाते आणि एक मोठे पर्यटन स्थळ आहे. हवामहल, आमेर किल्ला, जंतर मंतरसारख्या अनेक ऐतिहासिक स्थळांमुळे दरवर्षी लाखो पर्यटक जयपूरला भेट देतात, ज्यामुळे हे स्थानक खूप व्यस्त असते. हे स्थानक Delhi Jaipur line, Jaipur Ahmedabad line, Jaipur Sawai Madhopur line आणि जयपूर रिंगस सीकर चुरू लाईन यासारख्या प्रमुख रेल्वे मार्गांनी जोडलेले आहे. जयपूर मेट्रोची गुलाबी मार्गिका जयपूर रेल्वे स्थानकाजवळून धावते, ज्यामुळे शहरात प्रवास करणे सोपे जाते. जयपूर रेल्वे स्थानक हे राजस्थानच्या विकासातील एक महत्त्वाचे केंद्र आहे.
जयपूर सुपरफास्ट एक्सप्रेस आपल्या निर्धारित वेळेत म्हणजेच दुपारी 12 वाजता जयपूरला पोहोचलेली आहे. जयपूर हे एक राजस्थान राज्याचे राजधानीचे शहर आहे आणि उत्तर पश्चिम विभागाचे मुख्यालय आहे. आजची ट्रेन जर्नी येथे समाप्त होते. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.